तर सगळ्यात पहिले मी देवारा नाही दाखवला, पण आता मी दाखवते आमचा किचन मध्ये आहे. तर हे बघा, छोटासा नाजूक माझा देवारा आहे. तर आई सांगतील आता.
मस्त आहे गणपती, हे गणपती आहे, अन्नपूर्णा आहे, आमची कुलस्वामिनी आहे, महालक्ष्मी आहे, अन्नपूर्णा आहे, रंगनाथ आहे.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी.
माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर सगळ्यांचा खूप हट्ट होता, निशा तुझं होम टूर कर, होम टूर कर. तर आई पण आहे, तर म्हटलं चला आपण दोघी मिळून आपलं छान छोटंसं घर दाखवू. तर मी तुम्हाला आता माझं पूर्ण होम टूर दाखवते, माझं घर कसं आहे. माझं घर छोटं आहे पण आम्ही छान सजवलेलं आहे आणि आम्हाला तुम्हाला एक एक गोष्टी दाखवेलच मी तशा. चला तर मग चला आई. तर हे बघा, इथून पायऱ्या आहे, तर आम्ही दोघीच चढतो आहे. आणि ह्या ग्रीन केलेलं आहे हे स्टीलचं. तर लिफ्ट पण आहे, पण मी म्हटलं जरा चार पाच पायऱ्या दाखवू तुम्हाला. <laughs> हे बघा, इथे लिफ्ट आहे सगळ्यात पहिले. तर हा सेकंड फ्लोर आहे माझा. तर हे बघा, चला मी पुढे दाखवते तुम्हाला. या आहे. सगळ्यात पहिले मी हे प्लांट दाखवेल तुम्हाला. हे बघा, आई हे इंडोरच आहे ना, म्हणजे हे ना आपण सावलीत ठेवू शकतो.
हम्म.
तर आम्ही हे इथंच ठेवले, इथे उन्हाचा काही प्रश्नच नाही. आणि इथे बघा, हा सावलीत वाढतं.
सावलीत वाटतं ते.
आणि इथे माझं आहे हे दार.
हम्म.
हे बघा, इथे पूर्ण स्टाईल लावलेली आहे. हे बघा, ही छान स्टाईल लावली आहे बघा. आणि इथे मी पूर्ण आपले हे शुभ लाभ लावलेलं आहे. इथे बेलचं बटन आहे. आणि सगळ्यात पहिले मी आता तुम्हाला दार दाखवते माझं. हे इथे सुस्वागतम. आज इंडोर आपलं होम टूर असल्यामुळे मी आज म्हटलं चला सुस्वागतम करू. इथे छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि हे बघा, मस्त की लेपन केलेलं आहे हळदीचं आणि छोटीशी रांगोळी काढली. आणि इथे फुलं ठेवले, इथे दिवा लावलाय, ते पाणी आहे. हे मी रांगोळी तर माझी रोजचीच असते, तर इथे असं केलेलं आहे. आणि दाराला सगळ्यात पहिले गणपती आहे तिथे. आणि त्याला पूर्ण बघा जवळ हे तुम्ही हे बघा, ओम स्वस्तिक श्री वगैरे सगळं छान ठेवले, तिथे नावं आहे. आणि इथे आपलं हे आपलं हे बघा, इथे आपलं मी तर गणपती दाखवलं तुम्हाला. आई हे काय चप हा म्हणजे <laughs> नजर कवच आहे ते, मला आता लक्षात आलं.
चप्पल आहे ती, कोल्हापुरी चप्पल म्हणतात. हम्म.
तर इथे बघा, हे तोरण ठेवलेले मी आहे बघा, इथे तोरण लावलेले आहे. हे छानसं दाराला दाराला असं मस्तपैकी छान तोरण आहे. चला मी मध्ये दाखवते तुम्हाला. या आई, चला. हा, तर हे बघा, आता मी तुम्हाला दार दाखवते. इथे छान शुभ लाभ आहे, इथे छोटासा गणपती आहे, ओम नमः शिवाय आहे आणि छोटस स्वस्तिक आहे. असं दार आहे मस्त छान आमचं.
हा, तर मी आता नेक्स्ट पुढे हळूहळू दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते, इथे छोटंसं शोकेश आहे. माझ्या इथे जागा असल्या नाही, म्हणजे थोडीशी कमी जागा आहे. तर हे बघा, आम्ही हे छोटेसे इथे असे बघा बॉक्स आहे. तर याच्यात छोटेसे बघा कृष्णाची मूर्ती आहे, इथे मंदिर आहे हे बघा. आणि इथे मी चाव्या ठेवायला केलं आहे. इथे छोटंसं लावले शुभलाभ आणि शोची आहे एक लाकडाची मस्त इथे लावली मी. आणि हा पेन आहे, हा बालीचा पेन आहे हे बघा. आणि दाखवते पुढे तुम्हाला मी. आणि जेवढे माझ्या घरात म्हणजे घरात आमच्या झाडं आहे तर याची माहिती पूर्ण हेच तुम्हाला देणार आहे, कारण की त्यांना व्यवस्थित त्याची नावं आणि ते कुठून कसे लावले त्यांनी तेच सांगतील. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते, या बघा. तर इथे बौद्धांची मूर्ती आहे, याला शांतीचं प्रतीक म्हटलं जातं, म्हणून आम्ही ही इथेच ठेवतो. आणि इथेही हे छोटंसं झाड प्लांट आहे हा. हा, आणि इथे मी धूप लावलेली आहे. इथे छानसं आज मला म्हटलं चला आज थोडंसं सजव जरा घराला, म्हणून असं छोटंसं मी हे ठेवलं, ट्राय केलं एक छोटंसं. आणि हे एक छोटीशी सायकल आहे. आणि हे बघा, हा आमचा टीव्ही आहे. इथे म्हणजे एवढाच व्यवस्थित इथे हे झालं असता म्हणून मी हा एवढाच साईजचा घेतलेला आहे. किती इंची हो? तर हा साठ इंची आहे हे बघा. आणि हा याचा आहे आमच्याकडे हा. आणि इथे या हे बघा, इथे छोटंसं आमच्याकडे फिश टँक आहे, तर तुम्हाला दिसत असेल हे बघा, छोटा तो झोपलाय, हे बघा दिसत असेल तुम्हाला, ते बघा हलतोय तो. हा, तर इथे आता सध्या गरम होतं. आणि हे छोटंसं आहे आमचं हे कॉर्नर. आणि इथे बघा हे आपलं हे याला पानपुडं म्हणतात. आईच आता सांगतील याच्याबद्दल.
पानपुडा याचं ना पान खायचे.
हा आई सांगा तुम्ही याचं महत्व पण सांगा.
हां
आणि आईने मला हा दिलेला आहे, आई सांगतील आता.
हां, मी पहिले ना पान खायचे.
हा,
पान खाल्लं खाल्लं का मग याच्यामध्ये इथं चुना असतो, इथं काच, सुपारी, सोप, वेलदोडे आणि असं सगळं राहतं. याच्यामध्ये पानं ठेवायचे असतात आणि हे असं असं झाकण आहे, हे असं ठेवायचं आणि पॅक करायचं.
आणि बघा अजून एक याला
काशीचा तांब्या म्हणता याला, काशीचा तांब्या.
काशाचं तांब्या, तर आईने पण मला हा दिला आहे, तांब्याचा आहे.
हो, काशीचा तांब्या म्हणता याला. काशीहून आणलं मी.
हा हा काशीहून आणलेला आहे मी, तर तो दिलाय, तर तो असे आहे माझ्याकडे.
हम्म.
तर इथेच मी ठेवलेले आहे ते. इथे छोटंसं मी अशा वस्तू, रांगोळी किंवा काय एक आपल्या जेही साहित्य लागतं टायमवर ते मी इथे ठेवलेले आहे. ह्या दोन खुर्च्या इथे ठेवलेल्या आहेत बस. आणि आता इथे दाखवते, इथे दार आहे हे, इथे छान छोटासा एंट्रीला तर हा गॅलरीचा दरवाजा आहे. तर इथे छानसं छोटंसं हे गणपतीचं आहे इथे तोरण, इथे मी पूर्ण तोरण ठेवले. मला तोरण खूप आवडतं. तुम्हाला जात जात ठिकाणी माझे तोरण दिसेल, बाहेर पण इथे पण <laughs> एक जोडून दोन लावले. आणि हा माझा फोटो आहे, तुम्हाला कदाचित भरपूर वेळेस माझा फोटो दिसला असेल.
ही माझी मैत्रीण आहे ऐश्वर्या, तिने मला हा गिफ्ट केला होता बर्थडेला. तर खूप छान हा फोटो माझा बालीचा आहे. आम्ही बालीला फिरायला गेलो तेव्हाचा हा फोटो आहे. तर खूप छान फोटो आहे, तिने मला हा गिफ्ट केला, तर मला हा सदा <laughs> नेहमीच आवडेल. तर ही आहे इथे खिडकी आहे. तर हे बघा, इथे पण तुम्हाला तोरण दिसेल, हे बघा. आणि एक छोटंसं यात आहे ना दिवाळीला यात कॅन्डल वगैरे लावले जातात, पण मग हे मी खाली थोडंसं इकडे करून घेते. हे बघा याच्यात आणि खूप छान दिसतं ते. याला झाकण पण होतं, पण कदाचित गेलं असेल, आता भरपूर दिवस झालेला. नाही बघा इथे छानसं इथे हा पडदा आहे, इथे ही झालर बनवली आहे. आणि बघा इथे पण तोरण आहे. आणि बघा इथे पण हे आहे, असे दोन मी लावलेले आहे. आणि वरती तुम्ही बघा, वरती आम्ही पीओपी केलेली आहे. हे बघा इथे लाईट आहे, इथे आहे, एक लाईट गेलेला आहे आणि, आणि इथे राहून गेलाय. आणि हे घड्याळ आहे, तर हे यांनी बनवलेले आहे. तुम्ही बघा आता व्यवस्थित दोन मिनिटं. हा, हे यांनी बनवलेले आहे. तर आता बघा तुम्ही इतकं सुंदर बनवलंय त्यांनी. यांना लाकडाच्या ज्याही गोष्टी असतात त्यांना खूप छान जमतात. हा, तर इथे आहे. तर हे बघा इथे पण झाड आहे, हे बघा या बघा. तर हे बघा याचीही माहिती आता जे मी तुम्हाला सांगितलं जसं का जेही झाडांची माहिती हेच देणार आहे, कसलं काय नाव आहे. तर हे बघा इथे पण छानसं झाड आहे आणि इथे मी फळं ठेवलेले आहे. हा कॉर्नर आहे, इथे पण यात जेही आपल्याला साहित्य लागतं ते मी ठेवलेलं आहे. तर इथे ही बसायला सीटी केलेली आहे मी. हे बघा इथे गादी याच्यावर, हे बघा हे असं. आणि हे तुम्हाला दिसत असेल, हे लाकडाचं यांनीच बनवलंय जेव्हा करोनाचा काळ होता, असं हे मी विकत आणले. आणि तेही बघा, ते जाऊ दे, हे तुम्हाला खूप आवडेल. यांनी काय डोकं लावलं, हे आपले हे असतात ना टरफल शेंगाचे, हे तिथे लावले कौलांना. आणि इथे एक चिमण्या वगैरे इथे ठेवलेलं आहे. तर हा मा मामांचा फोटो आहे, बघा तुम्ही.
हे दहा वर्ष झाले यांना जाऊन. आणि सून मुलांनी मस्त केलं, दिवा लावता, पूजा करता मस्त, आणि द म्हणजे हार बीर लावता, मस्त करता. दहा वर्ष झाले त्यांना जाऊन असं. त्यांची आठवण येते आम्हाला खूप.
तर आम्हाला आईना पण नेहमी असं कधी कधी सण आला कधी आला तर आईना नेहमी त्यांची आठवण येते, त्यांच्या डोळे त्यांचे भरून येत असतात नेहमी.
तर
तर आम्ही त्यांना म्हणतो आम्ही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर हा असा फोटो इथे लावलाय आम्ही छानसा. तर खाली बघा व्हाईट फरशी आहे, तुम्ही बघा. आणि मग हा माझा गालीचा रोजच असतो. हे बघा असा गालीचा टाकलेला आहे. थोडासा आई असा पिवळासा कलर येईल याचा.
हो, थोडंसं.
हा तर आता बघा, आणि हे मी तुम्हाला वाटत असेल, आणि बघा बॉक्स एक तिथे आहे आणि हा एक बॉक्स तिथे आहे बघा. हे पण तसंच बॉक्स आहे, यात मी विठ्ठलरूपी ठेवलेले आहे, साईबाबा आहे इथे, असं छानसं इथे ठेवलेलं आहे. हे बघा. आणि इथे तुम्हाला वाटेल किती तोरण लावले, मला आवडतात तोरण लावायला. हे बघा हे छानसं एक तोरण लावले इथे, इथे पण आहे.
तर आता मी तुम्हाला किचन दाखवते. तर सगळ्यात पहिले मी देवारा नाही दाखवला, पण आता मी दाखवते आमचा किचन मध्ये आहे. तर हे बघा, छोटासा नाजूक माझा देवारा आहे. तर आई सांगतील आता.
मस्त आहे. गणपती हे गणपती आहे, अन्नपूर्णा आहे, आमची कुलस्वामिनी आहे, महालक्ष्मी आहे, अन्नपूर्णा आहे, रंगनाथ आहे, महादेवाची पिंड आहे आणि ही लक्ष्मी लक्ष्मी आहे आणि घो खंडेराव भवानी आहे, काही खंडेराव, हां खंडेराव घोड्यावरचा खंडेराव आहे.
हा, लक्ष्मी आहे. हो हो, खंडेराव आहे.
आणि मस्त दिवा लावला, अगरबत्ती लावली, ही घंटी आहे.
हा, ही घंटी आहे, खूप छान आहे, ही मस्त मोठी घंटी आहे.
हा हे मस्त वाटत.
आणि इथे रांगोळी काढलेली मी बघा तुम्ही.
हा
ही रोजच छोटीशी रांगोळी असते माझी. हा, आता तुम्हाला मी फ्रीज दाखवते. इथे सगळे टॅग आहे, तर पूर्ण दाखवते फ्रीज. या हे माझं फ्रीज आहे. तर हे पण हायरच आहे, हे बघ. आणि हे बराच वर्ष झाले, पण माझं ठेवणं वगैरे व्यवस्थित आहे म्हणून हे तसल्या तसंच आहे. आणि एक हाती काम असल्यामुळे म्हणून काही घाण होण्याची शक्यता नाही, काही टेन्शन नाही. इथे मी कपाचं स्टँड ठेवले, इथे मिक्सर आहे, तर याला मी कवर लावले जेणेकरून त्याला धूळ नको बसायला. तर हे असं माझं डबल डोरचं नाही, सिंगलच आहे, पण छान आहे हे. आणि इथे पण खाली कांदेवडे ठेवायला आहे, इथे हा ड्रॉप दिलेला आहे. तर वरती बघा तुम्ही, फॅन इथे ठेवलेला आहे मी, आणि इथे डबे वगैरे लावले असे. छोटंसंच आहे माझ्याकडे, जास्त भांडे वगैरे नाहीये. इथे रॅक ठेवलेली मी आहे. तुम्हाला कदाचित वाटत असेल थोडं सामान आहे, कारण की पण मग तो जास्त आमच्या घरात तीन चारच मेंबर असल्यामुळे जास्त मी सामान ठेवलं नाहीये, जास्त भांडे ठेवले. बघा इथे माझे सगळ्या मोठे मोठे ताट आहे, जेव्हा पाहुणे येतात तेव्हा ह्या सगळ्या ताट्या मी वापरते. इथे छोटे आहे, इथे ग्लास वाट्या आणि इथे पितळाचे जेवढेही भांडे आहे आपल्या ते मी सगळे ठेवलेले इथे. हे बघा इथे हे आपलं थोडंसं लागतं कढाई वगैरे, इथे कुकर, इथे हे पातेले मोठे जर्मरचे, इथे हे मोठं कुकर ठेवलेले, जेव्हाही पाहुणे येतात तेव्हा लागतातच. आणि ही आमची खिडकी आहे, हे बघा खूप छान आहे ही, व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. इथे मी आपल्याला साखर, चहा पत्ती, आपलं हे मीठ वगैरे लागतं ते इथेच ठेवलेलं आहे. बाहेरनं बघा
तुळस.
हा, तर मी तुम्हाला तुळस पण दाखवते. तुम्हाला वाटत असेल तुळस इथे ठेवलेली मी, कारण की इथे छान तिकडे बाहेर ना ठेवल्यावर तर हे हे बघा इथे मी खूप छान रांगोळी काढली होती. तुम्ही बघा बघत असाल क्लायमेट आहे ना, क्लायमेट खूप जरा खराब झालंय. इतकी छान रांगोळी काढली होती हे बघा, ही सगळी गेली माझी रांगोळी. आणि नेहमीच आता सध्या वातावरणामुळे जाते ती. तर हे बघा छोटंसं हे तुळस आहे माझी. आणि इथे यांनी यांना पक्ष्यांवर इतकं प्रेम आहे, प्राणी असो पक्षी असो झाडं म्हणजे खूप खूप. तर हे त्याच्यासाठी नेहमी जर उन्हाळ्याला हे आम्ही काढतो, इथे ठेवतो आणि पक्षी येतात, चिमण्या येतात, इथे पाणी पितात. हे त्याच्यासाठीच नेहमी आमचं इथेच ठेवलेलं असतं उन्हाळ्यात.
तरी बघा ही अशी आहे. तर आता किचनची किचन दाखवते मी. अरे बघा, हे किचन आहे. तर हा माझा गॅस आहे चकाचक व्यवस्थित. तर हे बघा असा ठेवलेला आहे मी, साधा आहे पण व्यवस्थित आहे, छान आहे. इथे चम्मच ठेवलेलं आहे मी. इथे आपल्याला मिक्सरला बटन वगैरे पटकन झटपट लागतं म्हणून इथे केलेलं आहे. ही स्टाईल आहे बघा इथे, ही बघा अशी पूर्ण स्टाईल लावली. मला जास्त अं, दिवाळीला पण जास्त काही भिंती वगैरे साफ करायला लागत नाही, कारण की स्टाईलच आहे आता इथे मला किचनला. आहे बघा, अरे बघा इथे सगळं आपलं कापडाचं. आणि हे मडकं आहे, हे बघा याला छान डिझाईन केली. या मडकेला दोन वर्ष झाले, पण खूप छान आहे. आणि इथे मस्त पितळे आपला हा तांब्याचा नाही,
पितळाचं,
पितळाचं.
पितळाचा ग्लास ठेवलाय असा पाणी प्यायला. आणि इथे हे ग्लासचं स्टँड आहे. इथे ॲक्वागार्ड ठेवलेलं आहे. हे बघा छोटंसं आहे नाजूक. आणि हे बघा हे जे आहे तांब्याचं आहे, अं, आपलं काय म्हणता येईल,
तांब्याचं.
हे तांब्याचं आहे बघा तुम्ही. तर हे बघा मी इथे दाखवलं तुम्हाला. इथे खाली आपला पोळ्या पिठाचा डब्बा आहे, किटली तेल वगैरे, इथे मसाल्याचा डब्बा, हे सगळं असं ठेवलेलं आहे इथे. आणि हे बघा इथे सिलेंडर ठेवलेला आहे, <laughs> त्यावर तुम्हाला दिसत असेल तारी टाकलेली इथे असं ठेवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला बेडरूम दाखवते, चला. तर तुम्हाला मला बेडरूम नव्हता दाखवायचा, पण मी नॉर्मल थोडाच दाखवेल. बेडरूम आहे बघा तुम्ही. तर इथे सगळं आमचं कामाचं साहित्य राहतं. तुम्हाला कदाचित वाटत असेल खूप पसारा आहे, पण तुम्हाला सांगते इथे आमचा जास्त युजच नाहीये. हे सगळे आमचे मशिनरी आहे, या इकडे तुम्हाला दाखवते मी. तर माझे मिस्टर आपलं कॅश काउंटिंग मशीन असते ना, ते आहे आमचं, आम्ही सेल करतो. तर हे बघा सगळे तुम्हाला मशिनरी, याच्यात पण मशिनरी, सगळ्या मशिनरी ठेवलेल्या आहे इथे. वरती पण आहे बॉक्स आहे, याच्यात त्याचे पार्ट आहे, काय काय ठेवलेले आहे बघा. इथे खूप रिपेअरला आलेले आहे या सगळ्या मशिनरी इथे. तर इथे बघा नवीन पण आहे, इथे पण ही एक बाकी आहे, यांची ही बॅग आहे. तर प्लीज कमेंट करू नका बेडरूम असा काय आहे, पण आम्ही काय आपले काम म्हणजे आपले लक्ष्मीच आहे. लक्ष्मी हेही झाडांचे नाव आहेत, मी तुम्हाला बोललेच हे सांगतील, तर आता हे खूप छान पद्धतीने तुम्हाला सांगतील, सांगा हो.
नमस्कार. अं, हे बघा इथे ना जेट प्लांट आहे आणि ह्या सर्व आपण कटिंग्स केलेल्या आहेत, कटिंग्स करून लावलेल्या आहेत. तर ते बघा आता किती सुंदर झालेले आहेत. हे सुद्धा मी ना एका कस्टमरकडून कटिंग्स आणल्या त्या, त्या कटिंग्सच्या आता एवढ्या मोठ्या झाल्या त्या. आणि हा स्नेक प्लांट आहे. हा अं, म्हणजे ॲक्च्युली याचं नाव याच्यासाठी स्नेक प्लांट आहे की तो सापासारखा दिसतो, पण तो खूप अं, चांगल्या प्रकारचं झाड आहे ते.
हम्म,
आणि ते फक्त ऑक्सिजन देण्यासाठी अं, चांगला, अं, घरामध्ये ऑक्सिजन वगैरे चांगलं देतं ते, त्यासाठी तो चांगला आहे तो.
हे बघा तसंच दिसत.
त्यानंतर हे पण एक जेट प्लांटच आहे, हे पण कटिंग्स आणल्या त्या, एक एका कटिंगची एवढे एवढे ना तयार झाल्या त्या त्या तर त्या पण मी अशा कटिंग्स करूनच लावलेल्या त्या.
आणि हे एवढं छान वाढलंय ना.
हम्म, एवढं एवढं सुंदर असं वाढलेलं आहे ते. म्हणजे ते बघा ना एकदम असं अं, म्हणजे रँडमली डायरेक्शनला एकदम त्याचं आहे ना त्यांनी ग्रोथ घेतलेली आहे. असं एका एका डायरेक्शनमध्ये नाही, सर्व डायरे डायरेक्शनमध्ये वाढलं आहे ते झाड. त्यानंतर तिकडे आहे अं, त्यानंतर इथे अं, ही जी कटिंग्स आणली होती ही फक्त एक सिंगल आणलेली होती, ही एक एकच कटिंग आणलेली होती. त्या एका कटिंग्सनी एवढ्या आहे ना तयार झालेले आहे. आणि ह्या झाडाचं फक्त आहे ना अं, म्हणजे दिसायला इतकं सुंदर दिसतं, इतकं भारी दिसतं की बस कधी.
बापरे.
आणि अं, हे पण एका अं, माझी कस्टमर आहेत अं, नवीन सुखीजा म्हणून, त्यांच्याकडून याच्या कटिंग्स आणल्या होत्या. आणि हे मी ना ऑनलाईन मागवलं होते हे झाड. म्हणजे हे ॲक्च्युली हे अं, फुलाचे आहे झाड ते, पण त्याला अजून काही फुलं वगैरे काय आलेली नाही, फक्त जस्ट त्याचे ना अं, उमलतायत ते फक्त. तर ते हो हो ऑनलाईन मागवलं.
हे ऑनलाईन मागवलं होतं ना हो आपण, तेव्हा एकदम असे छोटे कंद होते.
हे हे असे कंद कंद टाईप होते ते.
त्याला बघा किती छान आलं.
त्या त्याला आता बघा किती सुंदर आहे ना अं, हे फुटतंय, फुलं येतील, फुलं येतात त्याला पुढे जाऊन.
याला फुलं येतील ना, आणि किती छान दिसतं बघा ना हे ग्रीन ग्रीन मस्त. तर आम्ही तुम्हाला गॅलरी दाखवतो. गॅलरीमध्ये आमचे सगळे झाडं आहे. तर हे बघा तुम्हाला मी एंट्री करते. ही आहे आमची गॅलरी. आणि तुम्हाला कदाचित वाटत असेल मम्मी आता माझ्या अंतरंग कुठे राहते, बघा मी तुम्हाला झूम करून दाखवलंय. इथे बघा असं त्याला प्लास्टर नाही केलेलं आहे. त्या दिवशी मी टेरेसवर उभी होती, तिथे हे मम्मीचं घर आहे. तर मी तुम्हाला झूम करून दाखवलंय. हे बघा हा असा अंतर आहे माझं एवढा. इथून तुम्हाला मी बोललीच होती मला असं टर्न करून जावं लागतं. तर हे बघा,
असं असं घर दाखवा, असं दाखवा. हम्म.
तर हे बघा,
थांब.
हा हे बघा, हा हे बघा इथे <laughs> हे एवढे परत व्यवस्थित दाखव. हे बघा सगळे फ्लॅट्स आहे इकडे. हे बघा इथे मोकळं आहे पूर्ण, छान हवा येते आम्हाला इथे बघा. इथे असे घर आहे पूर्ण, गॅलरी आहे इथे सगळी. इथे मी दोरी लावलेली आहे, इथे तार यांनी लावून दिली कपड्यांना वगैरे आपले लागते. तर आता मी गॅ
जेट प्लांटच आहे आपले. आणि त्यानंतर ह्या हे बघा हे क्रेसुला आहे, एक आणि दोन हे क्रेसुला, हे फक्त जस्ट ना पानांपासून उगलेले झाडं आहेत, पानांपासून उगलेले आहेत. आ- आणि त्यानंतर इथे पण एक आहे ना, आ, हा पण एक क्रेसुलाच आहे. त्यानंतर
तर आम्ही तुम्हाला छोटे छोटे दिसत असतील,
ह्या सगळ्या कटिंग्सनी ना उगलेले झाड आहेत हे सगळे, हे बघा बघू शकता तुम्ही हे. अ, आणि त्यानंतर हा हा आहे ना स्नेक प्लांट आहे. त्यानंतर हे अ, त्यानंतर अ, इथे बघा
इथे पण आहे. हे बघा ह्या छोट्या छोट्या बुद्धांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, ते छोट्याशा आहे स्मॉल, तर तुम्हाला दिसत असेल बघा. यांनी बऱ्यापैकी इथे झाडांची माहिती दिली. काय काय रिपीट आहे झाड. हा हे बघा आपलं शमीचं आहे ना हो,
हा शमीचं झाड आहे हे, हे शो पीस आहे.
हे शोच आहे.
त्यानंतर हा मनी प्लांट आहे आमचा.
आम हे बघा हा किती छान यांनी असं छोटासा लावला होता मडक्यामध्ये, बघा केवढा झालाय. तर हे बघा इथे आम्ही छोटासा टेबल ठेवलेला आहे. तर हे सगळे झाडं इथे लावलेले आहे. आम्हाला खूप हाऊस आहे, पण आमची छोटीशी गॅलरी आहे म्हणून आम्ही असे झाडं लावलेले आहे. हे बघा हे पण शोचं आहे. आणि हे आपलं जास्वंदीचं आहे नाव, कालच फुल आलं त्याला छानसं.
हम्म.
हे बघा सगळे इथे पण एक तो कंद लावला ना हो, ते मूळ बघा छोटंसं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तर हे बघा, छोटीशी आहे. अ, इथे आमची अ, खिडकी आहे, आम्ही दोघं कदाचित दिसत असो. आणि हे बघा इथे पूर्ण आहे ना गॅलरीला पूर्ण स्टाईल केली बघा त्यांनी. आम्ही इथे अ, ग- दिवाळीला गण हे लावतो, अ, आपला कंदील.
आकाशकंदील.
हां, हे बघा इथे पूर्ण ही अशी छोटीशी गॅलरी आहे. आता हे इथं हुबे. <laughs> हां, आणि इथे यांनीच हे सगळं पॅक केलं का झाडांना जेणेकरून ऊन नको जास्त लागायला, म्हणून यांनी हे पॅक केलंय. अ, हे नेटने पॅक केलं ना हो?
हो हो, ग्रीन नेट लावलेली आहे.
हं. तर हे बघा छानसं मस्त क्लायमेट झालेलं आहे, असं वाटतं पावसाळा सुरू झालाय, पण अजून उन्हाळाच आहे. तर तुम्हाला माझं होम टूर कसं वाटलं, माझं अ, छोटंसं नाजूकसं घरकुल कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.